एक आपली राजाची नगरी असते. त्या राजाच्या नगरीत बाग उद्यानं असतात, फुलझाडं असतात, मोठमोठी झाडं, त्या झाडावर चिम चिमणी कावळं राहत असतात, पशु पक्षी आनंदाने विहार करत असतात. तसंच एक उंच झाड असतं, त्या झाडावर का नाही एक कावळा मामी कावळा मामा आणि कावळी मामी राहत असतात. त्या दोघांनी झाडावर एक घरटं बांधलेलं असतं आणि ते रोज घरट्यात अंडी ठेवतात आणि पोटाला काय तर खायला आणण्याच्या हेतूने ती दोघं बाहेर उडत उडत जात्यात. दुपारी येत्यात, बघत्यात तर त्यांच्या घरट्यातली अंडी गायब झालेली असते. ती म्हणते ती कोणीतरी चिमणी बिमणीनं कोणीतरी नेली असतील म्हणून गप्प बसत्या. दुसऱ्या दिवशी जात्या, दुसऱ्या दिवशी पण अंडी गायब, येऊन बघते तर अंडी गायब झालेली. तिसऱ्या दिवशी पण असंच होतं. आता म्हणते ती काय करायचं. मग दोघं असं असं झाडाच्या खाली येऊन बसलेले असते. तर त्यांना झाडाला मोठी असं बीळ दिसतं झाडाला. त्यांचं घरटं ज्या झाडावर असतं त्याच झाडाच्या खाली अशी बीळ दिसतं आणि ती ढोली असती. ढोली म्हणजे असं बीळ आत खोल असतं झाडातच त्या. आणि त्या ढोलीत त्यासनी काळा सर्प दिसतो, नाग. मग म्हणते ती आपली अंडी गायब कशानं होते, हा साप तर येऊन खात नसेल, असं दोघं एकामेकांना म्हणते ती. ढोली म्हणजे सा झाडात एखाद्या मोठं बीळ केलं आणि बीळ करत्यात आणि त्यात साप राहत्यात, त्याला ढोली म्हणतात. कावळा कावळी मनाला विचार करत्यात, आता आपल्याला कळलं ह्यो सापच आपली अंडी रोज खाऊन जातो या. मग दोघं विचार करतात आता काय करायचं, आपल्याला दुसरीकडं घरटं नेणं शक्य नाही, साप पण ह्यो जाणार नाही, त्यांना आता घरच चांगलं बांधलं या झाडात, काय करायचं, असं दोघं विचार करत बसते. असं रोजच व्हायला लागलं. मग थोडं दिवस गेल्यावर काय करत्या, काय होतं, त्या तिथं एक राजवन उद्यानात तळं असतं आणि राजघराण्यातल्या बायका, राणी, दासी, प्रधानाची बायको अशा राजस्त्रिया तिथं आंघोळीला रोज येत असतात. मनसोक्त जलक्रीडा करून आंघोळ करून जात जात असतात. त्या आल्यावर आपल्या अंगावली वस्त्रे, आभूषणे, दागिनं सगळं त्या तळ्याच्या काठावर ठेवतात.
असं रोज त्या करत असतात. मग एक दिवस कावळा मामीला एक युक्ती सुचती आणि ती कावळे मामाला काय सांगती, ह बघा आपण असं करूया, ह्या राजघराण्यातल्या स्त्रिया आंघोळीला येतात का नाही, आता हे साप आपल्याला तर मारता येत नाही आणि आपल्याला दुसरीकडं घर तर शोधता येत नाही, मग आपण असं करूया, ह्या बायका आल्या राजघराण्यातल्या, ते वस्त्र भूषण सगळे अंगावरचं दागिना अलंकार त्या तळ्याच्या काठाला काढून ठेवतात, एक राणीचा दागिना कंटार आपण आणूया आणि या सापाच्या ढोलीत टाकूया. बर, कावळे मामा म्हणत्यात बरं झालं युक्ती तुला सुचली चांगली, आपण असंच करूया. झालं. परत थोड्या दिवसानं त्यांची युक्ती फळाला येते. त्या राजघराण्यातल्या स्त्रिया येत्यात, आंघोळीला जात्यात, वस्त्रभूषणं काढून टाकत्यात, राणी पण आपल्या अंगावलं दागिनं काढून तिथे ठेवत्यात. कंड राणीचा कंटार असतो तो काढून ठेवती आणि सगळ्या जलक्रीडा करायला जात्यात. मग कावळा मामा आणि कावळी मामी तिथं जात्यात आणि एका दगडावर बसत्यात. कुणाचं लक्ष नाही असं बघत्यात. पटदिशीन कावळी मामी काय करती, चोचीनं राणीचा कंठार उचलती आणि तीन सापाच्या ढोलीत टाकती आणि कावळा मामी आणि कावळे मामा जवळच एका झाडावर जाऊन बसत्यात. झालं, ह्या राजस्त्रिया आंघोळा ही करून बाहेर आल्या, सगळ्यांनी वस्त्रे आभूषणे घालायला सुरुवात केली. पण राणीचा कंटार दिसेना. राणी ओरडायला लागली, सेवकांना दासींना म्हणली, माझा कंठार कुठं आहे, कंठार कुठं आहे. दासी सेवक इकडे इकडे शोधायला लागल्या, कुठंच कंठार सापडत नाही. सेवकांना राणी आज्ञा करते, जावा म्हणती, या झाडाभोवतीने कुठं काय पडलाय का बघून या. मग सेवक जात्यात, ते झाडाखाली इकडं तिकडं बघत्यात, कुठंच कंठार त्यासनी दिसत नाही. तर से एका सेवकाचं लक्ष असं वर झाडावर जातं. तर कावळी मामीने कंटार टाकताना गडबडीने ती कंटार टाकती सापाच्या भीतीनं, निम्माहार सापाच्या ढोलीत जातो आणि निम्माहार बाहेर राहतो, त्यातला कंटा असा लोंबत असतो. मग सेवक ओरडतो, सापडला राणीचा हार, सापडला राणीचा हार. मग सगळे सेवक तिथं पळत येतात. मग एक सेवक वर चढतो आणि कंठार घेणार इतक्यात फुसकारून साप आतनं येतो. तेवढ्यात बाकीचे सेवक वर चढतात. सेवक म्हणतो, साप आहे ढोलीत, साप आहे. बाकीचे सेवक येतात आणि आपल्या भाल्यानं त्या सापाला मारत्यात. सापाला मारत्यात, साप मरतो. मग कंटार घेऊन सेवक राणीकडे जात्यात, राणीला देतात. राणीला खूप आनंद होतो. मग राणी सगळे आपल्या राजवाड्यात निघून जातात. मग इकडं कावळा कावळी हा सगळा प्रकार बघत असतात.
मग ते आपल्या साप मरून पडतो. दोघांसनी आनंद होतो, कावळा मामीला कावळे मामाला. ती म्हणतात बघ. कावळे मामा म्हणतो आपल्याला घर बदलणं शक्य नव्हतं, साप मारणं शक्य नव्हतं, तुझी डो युक्ती चांगली चालली. कावळे मामीला म्हणतात तुझ्या युक्तीमुळे आपला हे साप पण मेला, आपली अंडी पण आता वाचतील. त्यामुळं कसं आहे, ताकद नसली तर डोक्याला बुद्धी आणि युक्ती असली कुठलंही काम सहज शक्य होतं. म्हणून शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.